नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजून निवडणूक जाहीर झाली नसतानाही पालकमंत्र्यांना वेगवेगळ्या पक्षातील नगरसेवकांना बोलावून स्वतःला त्यांचा पाठिंबा असल्याचं जाहीर करण्याची वाईट वेळ आली असल्यानं त्यांची उमेदवारी यावेळी धोक्यात असल्याचा टोला MIM पक्षाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आज लगावलाय. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी आपली उमेदवारीही जाहीर केली आहे. पक्ष अथवा तिसरी आघाडी उमेदवारी देवो अथवा न देवो, आपण निवडणूक लढवणारच, माघार घेणार नाही असा विश्वासही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूया.
उपस्थित माझ्या पत्रकार बांधव सर्वांचं मी स्वागत करतो. महत्त्वाचा विषय असा आहे की 2 दिवसापूर्वी पालकमंत्री सुरेश खाडेंनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये ते किती खचलेले आहेत, त्यांनी या 15 वर्षात काहीच काम केलेलं नाही हे दाखवण्यासाठी त्यांनी ती प्रेस आयोजित केली होती असा प्रश्न आम्हाला पडला. त्याचं कारण असं की अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, अजून आचारसंहिता लागलेली नाही आणि जर पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री, एक वेळचा सामाजिक न्याय मंत्री, 15 वर्षाचा आमदार जर वेगवेगळ्या पक्षातल्या नगरसेवकांना बोलवून तुम्ही मला पाठिंबा देताय असं जाहीर करा असं जर सांगण्याची वाईट वेळ त्या माणसावर आली असेल तर ह्याचा अर्थ आपण असा काढू शकतो की सुरेश खाडेंची उमेदवारी धोक्यात आहे. या सगळ्या मुद्द्यांचा मी तुमच्याबरोबर जी चर्चा केली त्याचा एकच अर्थ आहे की मी येणारी 2024 ची विधानसभा ठामपणाने लढणार आहे. आज प्रेस खास त्यासाठी मी बोलवलेली आहे की MIM पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी तयार होण्याच्या मनोजदादा जरांगे पाटील असतील, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी साहेब असतील किंवा MIM असेल, या दृष्टिकोनातनं वरच्या लेवलला ज्या बैठका सुरू आहेत त्या दृष्टिकोनातनं काय निर्णय होईल तो त्या त्यावेळेला आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. पण इतकं निश्चित आहे की मला पक्षाचं तिकीट मिळो अगर न मिळो, मी 2024 ची विधानसभा ठामपणे लढणार हा माझा निर्णय झालेला आहे. आणि हा निर्णय घेण्यासाठी मला माझ्या आंबेडकरी समाजातनं प्रचंड लोकांच्या विनवण्या, फोन येत आहेत. मुस्लिम समाजातनं सातत्यानं मला सांगितलं जातंय, विनंती केली जाते की डॉक्टर साहेब आम्हाला स्थानिक माणूस पाहिजे, आमच्या प्रश्नाची जाण असणारा माणूस पाहिजे, आम्हाला वेळ देणारा माणूस पाहिजे. त्यामुळं आपण या सर्व जनमताच्या आधारावर आज मला माहिती आहे की पालकमंत्री आर्थिकदृष्ट्या हिमालय एवढे आज मोठे असतील, पण मी सुद्धा मुंगी बनून ही विधानसभा लढवणार आहे. हत्तीच्या कानात जर मुंगी गेली तर काय होते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं हत्ती फार मोठा आहे आणि हत्तीला धडक कोण देणार असा जर विचार करत प्रत्येक जण बसले तर मग तो हत्ती बेफाम झालेला आपल्याला दिसतोय आता. त्या हत्तीला आळा घालायचा असेल तर माझ्यासारख्या मुंगीनं कानात शिरणं गरजेचंच आहे. आणि ह्या विधानसभेला परिवर्तन जनतेला अपेक्षित आहे. जनतेमधून लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की 20-22 नगरसेवक जर मिरज विधानसभेचा आमदार आम्ही ठरवतो म्हणून जर त्या मिरज मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनता मतदार राजाला गृहीत धरत असतील तर ही मतदार जनता कधीही त्याला पाठिंबा देणार नाही आणि याचा इफेक्ट उलटा दिसून येईल. म्हणून येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये मला MIM पक्षाची उमेदवारी मिळो अगर न मिळो, तिसऱ्या आघाडीची उमेदवारी मिळो अगर न मिळो, पण मी विधानसभा ही लढणार हे निश्चित आहे आणि कोणत्याही परिस्थितीत लढणार, माघार ही असणार नाही, मी आज सांगतो.